बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक आचार्य चतुरसेन लिखित कादंबरी गोली, मराठी अनुवाद सौ अस्मिता कुलकर्णी. प्रकरण 26वे. अशीच 3 वर्षे निघून गेली. एक दिवस अचानक मला कळलं की अन्नदाता मृत्यू पावलेत. ऐकल्यावर विजेचा धक्का बसावा तसे मी सुन्न झाले. डोडीत सगळीकडे गोंधळ माजला. बाहेर काय चाललंय याची मला काही कल्पना नव्हती, पण आता आमच्या ह्या नरकवासाचं काय होणार याचीच काळजी मला लागली होती. इथली 3 वर्षे मी काही मुकाट्याने नुसती बसून काढली नाहीत, तर काही चांगल्या समजदार स्त्रियांना बरोबर घेऊन मी एक गट बनवला. त्या गटाची मी प्रमुख होते. प्रत्येक अत्याचाराचा मी निकरानं प्रतिकार करत होतो. एक दोनदा तर त्या नरपशूची आम्ही चांगली धुलाई केली. एकदा तर त्याला खाली जमिनीवर आपटून त्याच्या अंगावरच्या कपड्याच्या चिंध्या चिंध्या केल्या होत्या. आता तो आम्हाला घाबरू लागला. सहसा चरित्रहीन माणसं कायरच असतात, तोही त्यातलाच. बऱ्याचदा आम्ही गटाने एकत्र येऊन तिथून बाहेर पडायचा प्रयत्न करायचो. मला असं वाटायचं की एकदा का आम्ही बाहेर पडून AGG साहेबांच्या कानावर आमचा आवाज पोचवू शकलो तर काहीतरी नक्कीच होईल. मी स्वतः या सगळ्यांची प्रमुख होऊन त्यांच्यापर्यंत जायला तयार होते, परंतु दुर्दैवाने आम्हाला ती संधीच कधी मिळाली नाही. आमची संघटना अगदीच कमकुवत होती आणि ड्योढीमधली व्यवस्था अतिशय भरभक्कम होती. जसजशा आम्ही संघटित होऊ लागलो तसतसा तो नर पशु देखील आपली सुरक्षा आणि जबाबदारी निभावून नेण्यासाठी अतिशय हुशारीनं चोख बंदोबस्त करत होता. आता अचानक महाराजांचा मृत्यू झाल्याची खबर मिळाल्यावर पुन्हा एकदा तिथून पलायन करण्याची प्रबळ इच्छा उफाळून आली आणि आम्ही संधीच्या शोधात राहिलो. आता तर आम्ही इतक्या निडर आणि बेडर झालो होतो की वेळ पडलीच तर त्या नरपशूला ठारसुद्धा मारण्याचा आमचा विचार होता. आता आमची संघटना जोर धरू लागली होती. महाराजांना कुठल्याच राणीपासून स्वतःचा वारस न मिळाल्यामुळे राजगादीच्या प्रथेप्रमाणे एक नात्यातलाच ठाकूर मुलगा दत्तक घेतला गेला आणि त्याच दिवशी त्याला रियासतीचा राजा म्हणून घोषित करण्यात आलं. राजस्थानची ही परंपराच होती की राजा कधीही मृत्यू पावत नाही आणि म्हणूनच राजगादी देखील कधीच रिक्त राहत नाही. राजाच्या मृत्यूपश्चात लगेचच त्याचा औरसपुत्र असेल अथवा दत्तकपुत्र असेल त्याला ताबडतोब राजा म्हणून घोषित करण्यात येतं आणि त्याच्या राजा होण्याबरोबरच मृत्यू राजाचं राजा म्हणून अस्तित्व संपून जातं.
त्यावेळी नव्या राजाला खबर दिली जायची की पृथ्वीनाथ एका शिपायाचा मृत्यू झाला आहे, त्याच्यासाठी काय आज्ञा आहे? तेव्हा नवा राजा आज्ञा देतो, इतमामानं त्याच्यावर अंतिम संस्कार करण्यात यावेत. तेव्हा कुठे तो मृतदेह उचलला जायचा आणि त्याच्यावर अग्निसंस्कार आणि इतर आवश्यक ते विधी व्हायचे. नवा राजा कसलंही सुतक पाळत नाही, मृत राजाच्या अंतिम संस्कारात सहभागी होत नाही. त्याला असलं काही करायची उसंतच मिळत नाही. राजाच्या मृत्यूनंतर नव्या राजाचा मित्रपरिवार, हुजरेगिरी करणारे सगळेच जण त्याच्या कृपादृष्टीचा लाभ करून घेण्यासाठी त्याला घेरून टाकतात. मृत्यू पावलेल्याबद्दलचा शोक आणि सुतक इत्यादी सगळं काही त्याच्यातच विरून जातं. राजाला मरून 10 दिवस होऊन गेले होते. आता आम्ही पुढे काय करायचं याचा विचार करतच होतो की नवा राजा ड्योढीत आला. 21 वर्षांचा सुंदर व देखणा तरुण होता तो. आम्हाला सगळ्यांना एकत्र आणून आमच्यासमोर त्यानं एक छोटंसं भाषण ठोकलं. त्याचा सारांश असा होता की यापुढे आम्ही स्वतंत्र आहोत. जिला जिकडे जायचे तिकडं तिने जावं, कुठलाही अटकाव होणार नाही. ज्यांची काही सोय होणार नाही अथवा ज्यांचा काही ठाव ठिकाणा नाही त्यांनी वाटलं तर इथंच राहावं. यावर मी पुढे झाले. शिष्टाचाराप्रमाणे मी त्याला प्रणाम केला आणि इंग्रजीत त्याला म्हटलं, आपण ज्याप्रमाणे या नरककुंडातून आम्हा दुर्दैवी जीवांचा उद्धार करत आहात तर अजून एक उपकार आमच्यावर करा. या नरपशुला इथून हाकला आणि अशा एखाद्या योग्य अधिकाऱ्याची नेमणूक करा जो आम्हा अभागिनींना आपापल्या सगळे सोयऱ्यांकडे पोचवण्याची योग्य ती व्यवस्था करू शकेल. माझं बोलणं ऐकून तो तरुण राजा माझ्याजवळ आला. मृदू स्वरात तो म्हणाला, आपण चंपाजी आहात ना? मी होकारार्थी मान हलवल्यावर त्यानं मला प्रणाम केला आणि म्हणाला, आपल्या बाबतीत मी बरंच काही ऐकलं होतं, पण आपण इथे असाल ह्याची मात्र मला मुळीच कल्पना नव्हती. सगळी लोक असंच समजतात की आबूलाच आपल्याला मृत्यूनं गाठलं. स्वर्गवासी महाराज पण एकदा असंच म्हणाले होते, पण कालच वासुदेव महाराजांनी मला तुमच्याबद्दल सांगितलं. मी म्हणाले, माझं नशीब मला इथं घेऊन आलं. जे व्हायचं ते तर होऊन गेलंय. आता आपल्या कृपेनं ह्या नरकवासाचा अंत झाला तर याच्यासारखी मोठी गोष्ट कोणतीच असणार नाही. हे तर सगळं होईलच आणि तुम्ही जसं सांगितलं तशीच सगळी व्यवस्था मी करेन. परंतु आता आपण रंगमहालात चलावं. जोपर्यंत आपल्याला तिथे राहावंसं वाटेल आपण खुशाल राहावं. आपल्याला तर मी राजमाताच मानतो. स्वर्गवासी महाराज आपल्याला किती मानायची याची मला कल्पना आहे.
हे ऐकून माझे डोळे भरून आले. सगळ्या जुन्या आठवणी डोळ्यांसमोर तरळून गेल्या. मी म्हणाले, महाराज, मी एक गोली चाकर आहे. माझ्याबरोबर महाराजांचा हा चांगुलपणा, मोठेपणा व शिष्टाचार शोभत नाही. आपण कृपाळू आहात म्हणूनच आपण मला रंगमहालात यायची आज्ञा केली, पण आता तिथे माझं काही स्थान नाही. त्यातून आता या क्षणी तरी इथंच माझी जास्त गरज आहे. आपल्या आज्ञेनं इथल्या प्रत्येक स्त्रीला जमेल तेवढी मदत करण्याची माझी इच्छा आहे. आपण यांना स्वतंत्र करून जे पुण्य मिळवलं आहे त्यात मी माझी सेवा रुजू करावी म्हणते. हा तर आपला फारच उत्तम विचार आहे. ह्या माणसाला या क्षणीच मी इथून हाकलतो आणि एका राज अधिकाऱ्याला नियुक्त करतो. आपल्या सल्ल्याने तो ह्या सर्व स्त्रियांची योग्य ती व्यवस्था लावेल. त्यासाठी लागणारा सर्व खर्च आपल्याला राज्याकडून मिळेल. या बाबतीत आपण मला केव्हाही भेटू शकतात. आणि ह्या व्यक्तीबद्दल आपला किंवा इतर कुणाचाही काही आरोप असेल तर मी त्याला त्याचीही सजा देईन. मी म्हणाले, यातून काहीही लाभ होणार नाही. इथलं वातावरणच इतकं भयंकर आणि भीषण आहे की हा नरकवास नष्टच करण्यात यावा हेच जास्त योग्य होईल. आमचं हे सगळं संभाषण इंग्रजीतच झालं. या सज्जन आणि तरुण राजाचा अनुरोध मला डावलता आला नाही. मी रंगमहालात आले. माझ्या भाग्यरेषेची नवी सकाळ उगवली होती. एका योग्य राज अधिकाऱ्याची ड्युटीत नियुक्ती करण्यात आली. आम्ही दोघांनी मिळून तिथल्या सगळ्या स्त्रियांना त्यांच्या त्यांच्या नातेवाईकांकडे पाठवून दिल्या. त्यासाठीच्या खर्चाची व्यवस्था केलेलीच होती. ज्या काही थोड्या स्त्रिया राहिल्या होत्या त्यांना विधवा आश्रमात पाठवून दिलं. काहींना तह्यात निवृत्तीवेतन लागू करण्यात आलं आणि त्यांनी राजधानीतच आपलं बस्तान मांडलं. काही स्त्रियांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. एका आठवड्यात तो नरकवास संपूर्णपणे मोकळा करण्यात आला. जोपर्यंत या सगळ्या कामात मी अडकले होते तोपर्यंत मला माझ्याकडे बघायला देखील पुरसत नव्हती. इथल्या सगळ्या कामातून मी मोकळी झाले आणि मला माझ्या पती व मुलांच्या तसेच माझ्या धनदौलतीच्या आठवणीने घेरलं आणि एक दिवस भल्या सकाळीच मी वासुदेव महाराजांच्या घरी धडकले. मला अकस्मात तिथे पाहून त्यांनी तर मला आधी ओळखलंच नाही, पण ओळखल्यावर मात्र एखाद्या लहान मुलाप्रमाणे रडू लागले. हातातला सोटा फेकून दिला आणि आपले दोन्ही हात फैलावून बेटी बेटी म्हणत माझ्याकडे झेपावले. ते म्हणाले, तुझी अशी अवस्था केली बेटी त्या लोकांनी. तुला वाटलं असेल वासुदेव महाराज तुला विसरून गेले. ओह, तुझ्यासाठी मी काय केलं नसेल, पण सगळंच व्यर्थ, बेकार. आता तो गुन्हेगार अपराधी राजा तर मरून सुद्धा गेला. तू आलीस, फार बरं झालं. आणि मी तर तुला ओळखलंच नाही ग. वासुदेव महाराजांची आई आणि पत्नी दोघेही मृत्यू पावल्या होत्या. हे ऐकून मला खूप वेळ रडू फुटलं. तेवढ्यात त्यांच्या पुत्रवधूने माझे चरण स्पर्श केले. आता मात्र मी गप्प नाही बसू शकले. माझे पती आणि माझी मुलं यांचा हाल हवाल विचारण्यासाठी मी फार उतावीळ झाले होते, पण माझ्या तोंडून शब्द फुटत नव्हता. त्यांच्या पुत्रवधूला छातीशी धरून डबडबल्या डोळ्याने मी तिच्याकडे पाहू लागले. अशा निराशेच्या हिंदोळ्यावर मी झुलत होते. मला कळत नव्हतं की आता मला कसल्या कसल्या अशुभ वार्ता ऐकाव्या लागणार आहेत. एकाएकी वासुदेव महाराज आपली लाठी सांभाळत उठून उभे राहिले. मला म्हणाले, आता एवढ्यात येतो बेटी, तू काहीतरी खाऊन घे आणि जरा आराम कर. असं सांगून आपल्या पुत्रवधूला माझ्या भोजनाची तयारी करायला सांगून ते बाहेर निघून गेले. खूप सुंदर आणि नाजूक होती त्यांची पुत्रवधू. तिला बघून डोळे निवले माझे. कुंदनसारखा रंग, चंपाकळीसारखी देहयष्टी, विनयसारखा नाद मधुर आवाज, विनयशीलता आणि घरंदाजपणाची साक्षात मूर्तीच जणू. मनात आलं आपलं काळीज फाडून त्यात ह्या स्निग्ध, मुग्ध आणि अल्लड बालिकेला ठेवून द्यावं. ती पटपट स्वयंपाक करीत होती आणि मी रसोईच्या दाराजवळ एका मेंढ्यावर बसून तिच्याशी बोलत होते. तिच्या बोलण्याने माझं तन मन प्रफुल्लित होत होतं. त्या नरकवासातील जगण्याचा विसरच पडला मला. कुठे तिथला तो कोलाहल, शिव्या शापांची लाखोली, बेशरम जगणं आणि कुठे ही इथली सुकुमार फुलांची कोमल कळी. स्वयंपाक तयार झाल्यावर भोजन करण्याबद्दल तिनं मला खूप म्हणजे खूप आग्रह केला. पण मी म्हणाले, नाही बेटी, नाही, आत्ता नाही. पिताजी आले की त्यांना खाऊ पिऊ घालून त्यांचा प्रसाद मी घेईन. ये, तोपर्यंत तुझ्या गोड बोलण्यानं माझं मन शांत कर. बराच वेळ आम्ही दोघी गप्पा मारत होतो. 3 वर्षांत बाहेरच्या जगातल्या घडलेल्या अनेक वार्ता मला समजल्या, परंतु माझे पती आणि माझ्या मुलाबाबत काही विचारण्याचं धाडसच मला होत नव्हतं. तेही याच भीतीने की कदाचित त्यांच्याबद्दल काहीतरी अशुभच ऐकायला मिळेल म्हणून.
वासुदेव महाराज आले. माझी धाकटी मुलगी त्यांचं बोट पकडून त्यांच्याबरोबर येत होती. स्वर्गातल्या परीसारखी ती सुंदर दिसत होती. मी एकटक तिच्याकडे बघतच राहिले. माझं काळीज धडधडू लागलं. खरंच काही आपलीच मुलगी आहे या शंकेनं मला व्याकुळ केलं. माझ्यासारख्या अभागनीचा मूर्खपणा तरी बघा ना की स्वतःच्याच मुलीला मी ओळखू शकले नाही. पण दुसऱ्या क्षणी सगळी शंका फिटून गेली. माझ्या दोन्ही मुलांना बरोबर घेऊन माझे पती वासुदेव महाराजांच्या मागोमागे येत होते. त्यांना बघताच मला अश्रू काही थोपवता आले नाहीत. डोळ्यातल्या पाण्याने डोळ्यावर पडदाच धरला. मी माझे हात तेवढे फैलावले. माझ्या तिन्ही मुली माझ्या छातीला येऊन चिपकल्या होत्या. स्वर्ग सुखाचा आनंद त्या क्षणी मी घेत होते. जणू मी पुन्हा नव्याने जगू लागले होते. कुणीच काही बोलत नव्हतं. आमच्या या मूक मिलनाच्या सुखाची अनुभूती इतर कुणाला कसं बरं समजणार? खरंच ह्या पृथ्वी तलावर माझ्यासारखा एक तरी प्राणी असेल का जो नरकातून सदेह परतून स्वर्गात येऊन पोहोचलाय? हळूहळू मी भानावर आले. आम्ही सगळे खाली बसलो. डोळे फाडून फाडून मुली माझ्याकडे बघत होत्या. त्यांना कळून चुकलं होतं की ही अभागिनीच त्यांची आई आहे. माझ्या पतीनं आणि वासुदेव महाराजांनी त्यांना वारंवार सांगितलं होतं की त्यांच्या आईकडे निघाल्या आहेत त्या. माझ्यासारख्या दुर्दैवी आईबद्दल बऱ्याच चांगल्या खऱ्या खोट्या गोष्टी माझ्या पतीनं त्यांना सांगितल्या होत्या. बहुतेक त्या सगळ्या त्यांच्या तरल मेंदूत आता या क्षणी घुमत असतील. पण सर्वतः अनोळखी अशा स्त्रीला ह्या मुली अचानक आई म्हणून कशा काय संबोधू शकतील? त्यातून ही अशी स्त्री जिचे दोन दात तुटले आहेत, चेहऱ्यावर विषाद आणि वेदनेच्या रेषा ओढलेल्या आहेत, जिचे केस पिकून गेलेत आणि शरीर म्हणजे तर हाडांचा सापळाच समोर उभा आहे. छोट्या मुलाला जवळ ओढून मी छातीशी धरलं. तिनं विरोध केला नाही. गुपचूप माझ्या कुशीत तोंड लपवून बसून राहिली. हळूहळू तिच्या अंगावरून मी हात फिरवत आणि रडत राहिले. आता तुम्हाला काय सांगू मी की मला होय मलाच या आईला माझ्या एकाही मुलीचं नाव माहीत नव्हतं. आई असून देखील मी ह्या माझ्या मुलींना विचारणार तरी कशी की मुलींनो तुमची काय काय नावं आहेत? तसंही माझ्या तोंडून शब्दच उमटत नव्हता.
माझ्या कुशीत माझ्या गुडघ्यावर तोंड ठेवून बसली माझी ही मुलगी 8 वर्षांची होती. कमळाप्रमाणे असलेले तिचे डोळे वर करून मधून मधून ती माझ्याकडे पाहायची आणि लाजून आपला चेहरा माझ्या गुडघ्यात लपवत होती. दुसरी मुलगी 12 वर्षांची तर तिसरी 15 वर्षांची होती. तिघीही रूपानं उजव्या होत्या. त्यांना बघून मला माझ्या बालपणीची आठवण येत होती. मी पण तेव्हा अशीच तर होते. जणू माझंच रूप मी या माझ्या तिन्ही मुलींना दिलं होतं. त्यांना कितीही बघितलं तरी माझं समाधान होत नव्हतं. मन तर म्हणत होतं डोळ्यानं त्यांना पिऊन टाकावं. थोरल्या मुलीला बहुधा बरंच काही माहीत होतं. तिला त्याची जाण होती. आपल्या मोठ्या मोठ्या टपोऱ्या डोळ्याने ती माझ्याकडे बघायची आणि पुन्हा आपली नजर खाली वळवायची. मधली मुलगी बघत होती आणि हसत होती. मधून मधून ती आपल्या पिताजींना विचारत होती की आई बोलत का नाही म्हणून. माझ्या पतीकडे डोळे वर करून पाहण्याचा धीर काही मला होत नव्हता. त्यांना आता मात्र मी नावानं संबोधणार नाही आणि त्यांचं नाव घेऊन मी काही त्यांचा चाकरासारखा उल्लेख करणार नाही. मुलावरचं लक्ष काढून घेऊन मी त्यांच्याकडे नजर फिरवली. एक हडकुळं राया गेलेलं शरीर समोर होतं. तेव्हाच ते तारुण्यानं भरलेलं भरदार शरीर आता त्याचा मागमूसही राहिला नव्हता. तो चमकदार सावळा वर्णही राहिला नव्हता. अतिशय काळवंडून गेले होते ते. कपाळावर सुरकुत्यांचं जाळं झालेलं होतं. एका दुसरा दात त्यांचाही तुटला होता. साधं जाडं भरडं वस्त्र त्यांच्या अंगावर होतं, पण चेहरा मात्र जणू काही झालंच नाही असा प्रसन्न होता. आपल्या मनातला आनंद ते मुळीच लपवू शकले नव्हते. मधून मधून मुलांशी हळू आवाजात बोलत होते. त्यांच्या नजरेतूनच कळत होतं की त्यांच्यावर देखील अनन्वित अत्याचार झाले होते. आमचं हे अबोल मिलन किती वेळ सुरू होतं कोण जाणे. त्याचवेळी वासुदेव महाराजांच्या पुत्रवधूंना सगळ्यांना भोजनासाठी बोलावलं. चकित होऊन वासुदेव महाराजांनी विचारलं, अरे च्या, अजून तुमचं भोजन झालं नाही? आणि चटकन ते उठलेच. हसत खेळत आमचं भोजन झालं. वासुदेव महाराजांचा पुत्र पण आला होता. 2 वर्षांपासून राज्यातल्या न्यायालयात तो वकिली करीत होता. वासुदेव महाराज म्हणाले, ही बघ तुझी थोरली बहीण, चरणस्पर्श घे तिचे. आणि मी त्याला थांबवत असताना त्या ब्राह्मण पुत्रानं माझा चरणस्पर्श घेतला. माझंच कशाला सांगायलाही मला लाज वाटते, पण वासुदेव महाराजांनी माझ्या पतीचा त्यांचा जावई म्हणून परिचय करून दिला आणि त्या सत्शील पुत्राने त्यांचेही चरणस्पर्श घेतले.
जन्मांतरीचे आम्ही गोली गुलाम, क्षुद्र आणि अस्पृश्य, ज्यांचं आयुष्य इतरांची सेवा करण्यातच संपून जातं, ज्यांना जीवनात कलंकित जगणंच धर्म म्हणून आचरणात आणावं लागतं, त्या आम्हा गोली गुलामांचे चरण आज हा ब्राह्मणपुत्र स्पर्शत होता. त्यानंतर आम्ही सर्वजण एकत्र मिळून एकाच एकाच बैठकीवर बसून एकाच परिवारातले कुटुंबातले सदस्य म्हणून भोजनाचा आस्वाद घेत राहिलो. गेल्या 42 वर्षातल्या आयुष्यात हा असा अनुभव मी पहिल्यांदाच घेत होते. खरंच आज आमच्या आयुष्यात नवी पहाट उगवली होती. जणू आमच्या गुलामगिरीतून मुक्त होऊन आम्ही शुद्ध, पवित्र, पावन झालोच, शिवाय ह्याच जन्मात आम्ही एक प्रतिष्ठित व सभ्य नागरिकही झालो होतो. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.